आपल्याकडे एक म्हण आहे, खाल्ल्या मिठाला जागावं. महाभारतात सुद्धा असंच काहीसं प्रकरण आहे. बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की भीष्म, द्रोण, कृपाचार्य, विदुर यांना धर्म किंवा सदविवेक नीती कोणत्या पक्षात आहे, तरीसुद्धा ते कौरवांकडून का लढले? येथे प्रत्येकाची स्वतःची वैयक्तिक कारणे होती, पण प्रथम धर्मवरील सर्वांना कळत होतं. कृष्ण एका जागी म्हणतो की युद्ध आपल्याला निवडत नाही तर आपण युद्धाला निवडतो, आणि झालंही तसंच. विदुर तटस्थ राहिला, त्याने कोणाकडूनही युद्धात भाग घेतला नाही, पण महामंत्री या नात्याने त्याने कौरवांकडून युद्धात उतरायला हवे होते. हा त्याचा प्रथम धर्म होता. त्याचप्रकारे भीष्माचा पहिला धर्म होता त्याने सत्यवतीला दिलेले वचन की मी कोणत्याही परिस्थितीत हस्तिनापूरचे संरक्षण करेल, आणि सार्वजनिक धर्म होता युद्ध थांबवणे, कारण पांडव आणि कौरव दोघांचा तो ज्येष्ठ होता. त्याने वैयक्तिक धर्माला प्राधान्य दिले. द्रोणाचार्य आणि कृपाचार्य हे पांडव किंवा कौरवांचे गुरु नव्हते, तर ते हस्तिनापूरच्या सत्तेला बांधलेले होते. म्हणजे हस्तिनापूरच्या गादीवर कोणीही बसले असते तरी त्यांना या लोकांना युद्धविद्या द्यावीच लागली असती. येथे एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. काही पात्र वैयक्तिक धर्माच्या बाजूने झुकले तर काही पात्र सार्वजनिक धर्माच्या बाजूने. सार्वजनिक धर्म म्हणजे न्याय किंवा अन्यायाची बाजू न बघता जगाचा कल्याण होईल ही बाजू. कर्ण दुर्योधनाच्या उपकाराच्या आणि मैत्रीच्या बंधनात बांधला गेला होता, त्यामुळे कर्णाने सुद्धा वैयक्तिक धर्माला प्राधान्य दिलं. वैयक्तिक धर्म हा स्वार्थाकडे झुकणारा असतो, तर सार्वजनिक धर्म हा सर्वांच्या कल्याणासाठी. त्यामुळे महाभारतातील कृष्णाची बाजू भक्कम बनते, कारण कृष्णाला अन्यायाचे राज्य मोडीत काढून न्यायकारण राज्य निर्माण करायचं होतं, म्हणून कृष्णाने सार्वजनिक धर्म निवडला.